नमस्कार मित्रांनो, आज आपण हेल्दी आरोग्याचे रहस्य, प्रोटीन, ऊर्जा आणि ताकदीचा खजिना, 7 सुपर ड्रायफ्रूट्स याविषयी माहिती, सुपरफूडची माहिती आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्याच्याविषयी आता प्रत्येक सविस्तर माहिती तुम्हाला देत आहे प्रत्येक सुपरफूडची. चला तर पाहूया आपण. तर हे त्यासाठी आपण हे तीळ घेतलेले आहेत, मखाना, बदाम, काजू आहेत, चणा आणि पंपकिन सीड, खोबरे आहे आणि आपल्याला थोडंसं चवीसाठी वेलची आणि जायफळ घेतलेला आहे. चला तर आपण आता एक प्रत्येक गोष्टीची शरीरासाठी काय उपयुक्तता आहे, शरीरासाठी त्याची काय गरज आहे, आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये या सर्व ड्रायफ्रूटची आपल्या शरीरासाठी किती महत्त्व आहे याची आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर चला तर आपण पाहूया आता प्रत्येकाची सविस्तर माहिती. आता आपण प्रथम तिळाविषयी पाहूया. तीळ आपल्या शरीरासाठी कसे उपयुक्त आहेत, त्याचे काय फायदे आहेत ते आपण आता जाणून घेऊया. तीळ हे प्रामुख्याने शुगर कंट्रोलसाठी, हाडांच्या मजबूतीसाठी, तसेच जॉईंट पेन जे असतात ते कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो. तसेच याच्यामध्ये जास्त प्रमाणात फायबर असल्यामुळे पचनासाठी हे खूप चांगले आहे. कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो. मखाण्याविषयी आपण माहिती थोडक्यात जाणून घेणार आहोत. मखाण्यात सोडियम कमी आणि मॅग्नेशियम जास्त असते, जे बीपीसाठी फायदेशीर आहे व कॅलरीज कमी, फायबर जादा असते. तसेच मखाना हा वजन कमी करण्यासही मदत करतो. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत बदाम. तर प्रोटीन, व्हिटॅमिन ई याच्यामध्ये जास्त प्रमाणात आढळते. हे स्मरणशक्ती वाढवण्यासाठी याचा उपयोग होतो. हाडांच्या मजबूतीसाठी आणि त्वचेसाठी हे फायदेशीर आहे. कोलेस्ट्रॉल कंट्रोल करण्यासाठी याचा उपयोग होतो. आता आपण पाहणार आहोत काजू. काजूमध्ये प्रामुख्याने फॅट्स जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे काजू हे प्रमाणातच खावे. जर वजन वाढवायचे असेल तर काजू अवश्य खा जास्त प्रमाणात. जिम वर्कआउट करताना तर हे फायदेशीर ठरतंच. ज्यांना किडनी स्टोन आणि हार्टचे प्रॉब्लेम आहेत त्यांनी काजू बिलकुल खाऊ नये.
आता आपण चण्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. चणा खाण्याचे फायदे. याच्यामध्ये प्रोटीन, फायबर हे जास्त प्रमाणात आहे. तसेच हे गूळ आणि चणे जर आपण खाल्ले तर तुरंत लगेच तुम्हाला एक एनर्जी मिळते आणि ते टिकूनही राहते. पचनासाठी एक प्रकारे टॉनिकच आहे हे. चण्यामध्ये फायबर जास्त आहे, ते पोट साफ होण्यास मदत करते, हाडांसाठी चांगले आहे आणि ते बॉडीसाठी खूप फायदेशीर आहे. लाल रक्तपेशी वाढण्यासाठी फायदेशीर आहे. स्किनसाठी चांगले, स्किनवर एक चकाकी येते. थंडीमध्ये खाणे हे खूप फायदेशीर आहे आणि जॉईंट पेनसाठी खूप फायदेशीर आहे. आता आपण पंपकिन सीड्स म्हणजेच भोपळ्याच्या बिया याविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. हे खरोखरच किती फायदेशीर आहे आपल्या शरीरासाठी. ब्लड शुगर लेवल कंट्रोल ठेवायचे काम करते. गॅस, ॲसिडिटी, अपचन यांचा त्रास कमी करण्यास हे मदत करते. केस सुंदर होतात. मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असते. फायबर, व्हिटॅमिन हेही आहे आणि हे हार्टसाठी खूप चांगले आहे. चला तर आपण आता खोबऱ्याचे आपण फायदे जाणून घेणार आहोत. मध्ये आपल्याला कॅल्शियम, मॅग्नेशियम हार्टसाठी हे फायदेशीर आहे. चला तर आपण आता हा सर्व एकत्रित आपण त्याची पावडर बनवली तर त्याचे एकत्रित बेनिफिट काय मिळतात हे आपण आता थोडक्यात जाणून घेणार आहोत. हे जर आपण एक पावडर तयार करून दुधाबरोबर घेतलं तर एक हाय प्रोटीन स्नॅक तयार होतो. बॉडीला ऊर्जा मिळते, मसल्स रिकव्हरी आणि ताकद मिळते. जिम वर्कआउट करत असतील त्यांना हे खूप फायदेशीर आहे. जे शाकाहारी आहेत त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे. तसेच मांसाहारी लोकांनाही हे चालते. ह्याच्यामध्ये प्रामुख्याने मेंदू, हाडे, त्वचा आणि हृदयासाठी हे उपयोगी आहे. नैसर्गिक प्लस सप्लिमेंट्सचे बॅलन्स मिळते. चला तर आपण आता हे पावडर करून पाहूया. आता हे सर्व वस्तू आपण आता थोड्याशा हलक्या गरम करून घेणार आहे आणि मिक्सरवरती आता आपण त्या सर्व बारीक करणार आहे आणि एकत्रित काचेच्या भरणीमध्ये हे भरून ठेवायचे. हे अशा पद्धतीनं आपण आता हे मंद आचेवरती असं भाजून घेणार आहे. जास्त प्रमाणात नाही पण कमी प्रमाणात अगदी ते बारीक होईल. मिक्सरमध्ये बारीक करण्यासाठी हा मखानाही आपण आता जो आता ह्या पावसाळ्या दिवसात थोडासा असा ओलसर होतोय, जो मिक्सरमध्ये बारीक होणार नाही, त्यासाठी हे सगळं वस्तू करून घ्यायच्या. पावसाळ्या दिवसामध्ये अशा ह्या थोड्याशा ओलसर होतात आणि अशा गरम करून घेतल्या की ते कडक होतात आणि मिक्सरमध्ये आपल्याला हे बारीक करणं सोपं होतं. हे बदाम बी आपण थोडेसे असे गरम करून घेत आहे. हे खोबरं आपण आता असं किसून गरम करून घेतोय, जे मिक्सरमध्ये बारीक करणं सोपं होतंय. चणे आता आपण मिक्सरवर बारीक करून घेतोय. हे चणे अशा पद्धतीने आपण आता मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण काजू आणि बदाम बारीक करून घेणार आहे. हे काजू आणि बदाम मिक्सरमधून आपण आत्ता बारीक केलेत. काजू आणि बदाम बारीक करून आपण आता एक घेतलेत. आता मखाना घेतोय आपण बारीक करून. हा मखाना आपण बारीक करून घेतलेला आहे, तोही आपण आता पाटीमध्ये ओतून घेतोय. आता हे खोबरं बारीक करून घेतोय. हे खोबरं अशा पद्धतीने बारीक केलेलं आहे. तीळ आणि हे भोपळ्याची बी आपण आता बारीक करून घेत आहे. हे तीळ आणि भोपळ्याची बी आपण बारीक करून घेतलेले आहेत. आता या सातही वस्तू आपण आता बारीक केलेल्या आहेत. आता त्या सर्व मिक्स करून घेतोय. तर हे बघतोय आपण की अशा पद्धतीने हे 7 सुपरफूडची पावडर तयार झालेली आहे, जे आरोग्याच्या दृष्टीनं खूप फायदेशीर आहे आणि आजच्या धावपळीच्या जीवनात तसेच जिम वर्कआउट करतायत त्यांच्यासाठी हे खूप उपयुक्त आहे. हा हाडांच्या मजबूतीसाठीही आहे. चला तर आता आपण हे पावडर ह्या भरणीमध्ये अशी भरून घेऊया. चला तर आपण आता हे पावडर 2 चमचे दूध घेतलेलं आहे. या दुधामध्ये आपण आता 2 चमचे मिसळूया आणि अशी 7 सुपरफूड पावडर आपण आता घेत आहे. गरम दुधामध्ये मिसळायची. वय झाल्यानंतर थोडेसे जॉईंट पेन्स चालू होतात, तर हे असे घेतले तर हे बरेचसे प्रॉब्लेम आपले कमी होतात आणि हृदयाच्या दृष्टीनं, सर्व दृष्टीनं, आरोग्याच्या दृष्टीनं खूप ही एक आरोग्याची गुरुकिल्लीच आहे असे समजा. हे खरं तर हे लहान मुलांसाठी खूप फायदेशीर आहे. लहान मुलांपासून म्हणजे 2 वर्षाच्या 5 वर्षाच्या मुलापासून ते तुम्ही 80-90 वर्षांच्या ते 100 वर्षापर्यंतच्या आजोबांसाठी हे खूप फायदेशीर आहे. तर आणि जिम वर्कआउट करतायत आणि खास करून माता भगिनींसाठी याचा उपयोग आहे. खूप छान झालेला आहे. अतिशय सुंदर टेस्ट आहे. तुम्ही असे बनवा आणि आरोग्याच्या दृष्टीनं खूप फायदेशीर आहे. तुम्ही घ्या, तुम्ही तयार करा.